विधानसभा जर अजितदादांच्या सर्व आमदारांना आणि नेत्यांना जर लढायची असेल तर त्यांना एकच पर्याय राहणार आहे, म्हणजे भाजपचं चिन्ह. पण शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते आहेत, ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत. ते फक्त काय मागतायत तर आम्हाला मंत्रीपद द्या, आम्हाला हे द्या, आमची ईडीची कारवाई काढा. म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत, फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे. महाराष्ट्राच्या हिताची एक सुद्धा मागणी महायुतीतल्या या मित्र पक्षाने केली नाही. हे हे भाजप करून घेणार, पण फायदा तर काही झालेला नाही. म्हणजे लोकसभा झाल्यानंतर विधानसभा जर अजितदादांच्या सर्व आमदारांना आणि नेत्यांना जर लढायची असेल तर त्यांना एकच पर्याय राहणार आहे, म्हणजे भाजपचं चिन्ह. हा संदेश हा कुठेतरी भाजपच्या मोठ्या केंद्रातल्या नेत्यांनी दिलेला दिसतोय असं आपल्याला म्हणावं लागेल.
तटकरे सुद्धा इच्छुक होते अशी माहिती आहे. म्हणजे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची नावं मंत्रिपदासाठी होती. स्वतः देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांच्या घरी, तटकरेंच्या घरी गेले. कदाचित समजूत काढली असावी.
राज्याच्या नेत्यांनी कितीही समजूत काढली तरी भाजपमध्ये काहीही होत नाही, कारण का राज्याच्या भाजपच्या नेत्यांना दिल्लीलाच रिपोर्ट करावं लागतं. त्यामुळे फक्त समजूत कदाचित काढली असेल, नाही तर मग समजुतीमध्ये असंही ठरलं असेल की ठीक आहे, काही प्रमाणात ज्या ईडीच्या कारवाई होत्या त्याच्यातून तुम्हाला माफ केलं असेल तर राहिलेल्या ज्या कारवाई त्याच्यातून तुझा तुम्हाला माफ करतो, पण तुम्हाला तिथं मंत्रीपद मिळणार नाही, अशी कदाचित समजूत काढली असावी असं आपल्याला म्हणावं लागेल.
भाजपने जी महत्वाची पदं आहेत ते कुठल्याही पदांवर तडजोड केलेली नाहीये. वित्त असेल, संरक्षण असेल, परराष्ट्र असेल, गृह खातं असेल, हे कुठल्याही मित्रांसाठी सोडलेलं नाहीये. ते भाजपकडेच राहणार असं दिसतंय. याकडे तुम्ही कसं पाहता? कारण चंद्रबाबू नायडू असतील किंवा नितीश कुमार असतील यांच्याकडनं त्या मागण्या झालेल्या होत्या.
हे बघा, मागण्या झाल्या, चर्चा सुरू आहे. कदाचित मंत्रिपद ही जाहीर झाली असली तरी ती फायनलच असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण चंद्रबाबू नायडू आणि बिहारचे नितीश कुमार साहेब यांना मानलं पाहिजे की ते स्वतःच्या खासदारांना मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न तर करतच आहेत, पण आपापल्या राज्याला काहीतरी केंद्राकडनं मिळावं यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत. पण शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते आहेत, ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत. ते फक्त काय मागतायत तर आम्हाला मंत्रीपद द्या, आम्हाला हे द्या, आमची ईडीची कारवाई काढा. म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत, फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे. महाराष्ट्राच्या हिताची एक सुद्धा मागणी महायुतीतल्या या मित्र पक्षाने केली नाही, हे आपल्याला कुठंतरी दुर्दैव समजावं लागेल. आणि नितीश कुमार साहेब आणि चंद्रबाबू नायडूंना खऱ्या अर्थाने मानलं पाहिजे की त्यांनी आपापल्या मत आपल्या राज्यातल्या लोकांसाठी, राज्यासाठी काहीतरी चांगलं केंद्राकडनं मागितलेलं आहे.
बारामतीत.